नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy आपलं मनपूर्वक स्वागत. कॅप राऊंड 1 म्हणजे कॅप फेरी क्रमांक 1 आपण म्हणूया. प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया ही 27 जूनपासून सुरू होत आहे. 27 जून ते 3 जुलै हा कालावधी साधारणतः असणारा आहे. आता यामध्ये ही प्रोसेस सुरू व्हायला जरी वेळ असला तरी काही गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे प्रवेश बऱ्याच वेळा नाकारण्यामध्ये येतो. ती प्रवेश नाकारण्याची काही वेगळी कारणं आहेत. प्रमुख 3 कारणं कोणती आहेत ते आपण इथं विचारात घेणार आहोत. बऱ्याच वेळा असं होतं की विद्यार्थी पण काही वेळेस प्रवेश नाकारू शकतो, तो का नाकारतो, किंवा प्रवेश रद्द करतो, तो का रद्द करतो, किंवा शाळा व्यवस्थापनाकडून सुद्धा काही वेळेस प्रवेश हे रद्द केले जाऊ शकतात. त्यामुळं विद्यार्थी आणि पालक यांना नेमकी जाणीव पाहिजे की प्रवेश कोणत्या कारणास्तव नाकारण्यामध्ये येतो. याची एकदा कारणं नीट समजली तर प्रवेश घेत असताना फारशा अडचणी येणार नाहीत. साधारणपणे 3 प्रमुख कारणं आहेत की जी नियमित फेऱ्या ज्या सुरू होतात त्या फेऱ्यांमध्ये प्रवेश नाकारले जाऊ शकतात. परंतु प्रवेश नाकारल्यानंतर त्या विद्यार्थ्याला पुन्हा प्रवेश 11वीच्या वर्गामध्ये मिळणार की नाही, नेमकं काय होणार, का त्याला प्रवेश प्रक्रियेपासूनच वंचित ठेवलं जाणार आहे, तर या गोष्टींचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता इथं जर आपण पाहिलं तर इथं नियमित फेऱ्यास प्रतिबंध होण्याची 3 प्रमुख कारणे आहेत. म्हणजे ज्या नियमित फेऱ्या ज्या सुरू होणाऱ्या आहेत कॅप राऊंड 1 पासून ते विशेष फेऱ्या म्हणजे सर्वांसाठी खुली फेरी आपण म्हणूया, ओपन टू ऑल, तर त्या फेऱ्यापर्यंत प्रतिबंध होण्याची प्रमुख 3 कारणं आहेत. त्यातला पहिलं कारण आहे की पहिला पसंती क्रम मिळूनही प्रवेश घेतला नाही तर. म्हणजे बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतो की पसंती क्रम म्हणजे प्रवेश अर्जाचा भाग 2 जो आहे तो त्याला पाहिजे तसा उच्च माध्यमिक विद्यालयाचा क्रम लावून तो ऑप्शन फॉर्म भरून तो लॉक केला जातो किंवा सबमिट केला जातो. पण पुन्हा विचार काही बदलला जातो की ठीक आहे, मला आता माझ्या पसंतीप्रमाणे पहिला पसंतीक्रम असणारं उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले, पण मला ते बदलायचं आहे, हा निर्णय त्या विद्यार्थ्याचा आहे आणि त्यामुळं तो प्रवेश नाकारू शकतो. म्हणजे मिळाले परंतु प्रवेश नाकारला तर मग मात्र तुम्हाला ज्या काही नियमित फेऱ्या असणाऱ्या आहेत त्या सर्व फेऱ्या तुम्हाला प्रतिबंध केलं जाणार आहे, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
दुसरं कारण आहे की विद्यार्थ्याने घेतलेला प्रवेश रद्द केल्यास, म्हणजे मग तो पहिला पसंती क्रम आहे का 2 ते 10 पैकी एक आहे. म्हणजे 2 ते 10 पैकी विद्यार्थ्याला समजा जे उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे आणि ते त्याला मान्य आहे, त्यांनी तो प्रवेश घेतला आणि पुन्हा तो प्रवेश जर रद्द केला तर मग मात्र त्याला पुढील सर्व फेऱ्यांसाठी प्रतिबंध करण्यात येतं. हे दुसरं प्रमुख कारण असणार आहे. आणि तिसरं आहे की संबंधित विद्यालयाने विद्यार्थ्यास प्रवेश नाकारल्यास. आता विद्यालय प्रवेश केव्हा नाकारू शकतं, तर अर्जातील चुकीच्या माहितीमुळे. म्हणजे प्रवेश अर्ज जो असणार आहे तुमचा, जो काही तुम्ही स्वतः तो ऑनलाईन भरलेला असणारा आहे आणि तुम्हाला असं कळालं की हे उच्च माध्यमिक विद्यालय मला मिळालेलं आहे आणि मग तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशन करणार, अपलोड डॉक्युमेंट्स तुमची जी काही ते अपलोड करणार आणि ते उच्च माध्यमिक विद्यालय व्हेरीफाय करणार. त्यामध्ये जर काही त्रुटी आढळल्या तर मग मात्र तुम्हाला ऑनलाईनच कळवलं जातं की अर्जातील काही चुकीच्या माहितीमुळं तो तुमचा प्रवेश नाकारण्यामध्ये येत आहे. म्हणजे प्रवेश नाकारण्याची ही जी काही 3 प्रमुख कारणं आहेत ही विद्यार्थी आणि पालक यांना नीट समजून घेणं आवश्यक आहे. मग प्रवेश नाकारल्यानंतर पुढं काय करायचं, तर पहिल्या ज्या काही फेऱ्या असणाऱ्या आहेत नियमित सर्वसाधारण फेऱ्या, विशेष फेऱ्या सुरू होई तोपर्यंत लक्षात घ्या तुम्हाला प्रतिबंध केलं जाणार आहे, प्रवेश देता येणार नाही. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. किंवा तुम्हाला ऑप्शन फॉर्म नंबर 2 हा भरताच येणार नाही. मग आम्हाला ऑप्शन फॉर्म प्रवेश अर्जाचा भाग 2 म्हणूया, आम्ही केव्हा भरायचा, तर अशा प्रतिबंध केलेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी या विद्यार्थ्यांना पुन्हा सहभागी होता येते, त्यांना पुन्हा सहभागी होता येते. पण त्यासाठी विद्यार्थ्यांनी काय करावं लागतं, तर कन्सर्न म्हणजे संमती तुम्हाला नोंदवावी लागते. संमती नोंदवणं याचा अर्थ प्रवेश अर्जाचा भाग 2 जो असणार आहे उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंती क्रम, मग जो पसंती क्रम तुम्हाला असणार आहे, मग ती शाखा निवडायची असेल, पसंती क्रम बदलायचा असेल, ज्या काही किंवा माध्यम बदलायचं असेल, ज्या काही गोष्टी करायच्या असतील त्या तुम्हाला ऑनलाईन सगळ्या कराव्या लागणाऱ्या आहेत, पुन्हा कराव्या लागणार आहेत. आणि त्यामुळं ती संमती जी असणार आहे ती तुम्हाला नोंदवावी लागणार आहे. आणि ती नोंदवल्यानंतर कुठं तुमचा विचार केला जाणार आहे? तर खुल्या फेरीत तुम्हाला सहभाग घेता येईल. म्हणजे ही जी विशेष फेरी जी असणारी आहे किंवा ज्या काही विशेष फेऱ्या आयोजित केल्या जाणाऱ्या आहेत त्या फेऱ्यांमध्येच तुम्हाला सहभाग घेता येईल. तोपर्यंत तुम्हाला प्रतिबंध केलं जाणार आहे, तुम्हाला प्रवेश घेता येणार नाही. इवन तुम्हाला प्रवेश अर्जाचा भाग 2 भरता येणार नाही. तो भरता येईल पण फक्त तुम्ही खुल्या फेऱ्यामध्ये जर सहभाग घेऊ इच्छित असाल तर त्यावेळी तुम्हाला संमती द्यावी लागणार आहे. हा शब्द सगळ्यात आहे, पाठ करून ठेवा. संमती देणं याचा अर्थ प्रवेश अर्जाचा भाग 2 उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंती क्रम तुमच्या आवडीनुसार, मग ती शाखा असेल, माध्यम असेल, जे असेल ते ऑनलाईन तुम्हाला भरून तो फॉर्म लॉक करायचा, म्हणजे सबमिट तुम्हाला केल्यानंतरच मग तुमचा विचार होणार आहे, अन्यथा नाही. पहिलाच अर्ज केलेला आहे, पहिला मी पसंतीक्रम दिलेला आहे म्हणून जर तुम्ही बसला तर चालणार नाही. त्यामुळं या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये म्हणजे ज्यांना मी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी आता तुमच्या लक्षात आल्या असतील की प्रवेश का नाकारला जाऊ शकतो किंवा फेऱ्यांमध्ये प्रतिबंध का केलं जाऊ शकतं, ही तीन कारणं आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आपण नेमकं काय केलं पाहिजे, कोणती धोरणं आखली पाहिजेत आणि प्रवेश शक्यतो रद्द होणार नाही याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. कारण खुल्या फेऱ्यांमध्ये कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळेल याची खात्री देता येत नाही. त्यामुळं पहिल्या राऊंडमध्येच तुम्हाला जे काही शक्य असेल ते प्रवेश घेऊन रिकाम होणं केव्हाही चांगलं असणार आहे, कारण पसंतीक्रम तुम्ही दिलेला असणारा आहे, लक्षात घ्या. म्हणजे या गोष्टी आपल्या निदर्शनास आणून देणं मला ते योग्य वाटलं म्हणून हा तुमच्यासाठी व्हिडिओ काढलेला आहे. धन्यवाद.